तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आहे का, व्हिडिओ पळाना गेली अगर का होना गेली तरी काय विषय नाही, मी दररोज व्हिडिओ सोडणार, सोडत राहणार. तुम्ही फक्त थोडा परिस्थिती असं नाही की एखादा व्हिडिओ व्हायरल झाला लगेच माजला लगेच ह्या ह्या त्या करणार, तसं काय नाही. मी दररोज व्हिडिओ सोडणार आणि कोणत्या व्हिडिओला झिरो व्ह्यू येतात अगर झिरो लाईक येतात तरी काय हरकत नाही. जोपर्यंत मेहनत करणार जोपर्यंत मेहनत करणार तोपर्यंत आपल्याला फळ नाही भेटणार नाही का. त्याच्यामुळे कष्टही कष्ट करणार आणि दररोज दररोज व्हिडिओ सोडणार. काय झिरोला येऊ नाही तर काय बी होती तिकडे, पण व्हिडिओ मात्र दररोज सोडणार, दररोज कष्ट करणार. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आलो तो रनिंग करायला. रनिंग बघ हे पाच किलोमीटर पळालो आज, चांगलाच घाम निघालेला आहे. आज थकलो त्याच्यामुळे चलत जायलोय. पाच किलोमीटर पळत पळत म्हणजे रनिंग लई खतरनाक केलेली आहे आज. पहिलाच दिवस आहे आपला वर्कआउटचा, म्हणजे पाच किलोमीटर पळणं म्हणजे काय सोपं नाही. जरा तब्येत जरा तब्येत डाऊन होली मग त्याच्यामुळे जरा व्यायाम करायलोय. आता इथून पुढे आपल्याला दररोज दररोज आपल्याला व्यायाम करायला भेटणार आहे, कारण आता रस्ता बी चांगला व्हायला आहे, मग रस्ता बी खतरनाक व्हायला हो का, चालू आहे रस्ता व्हायला. आता नंबर एक पळायलोय, आता काय विषय नाही, दररोज व्यायाम करणार. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.